पन्नास हजार करोड रुपयांची जागा कवडीमोल भावाने विकण्याचा घाट, शिवसेना ठाकरे गटाचे सिडको विरोधात आंदोलन. सिडकोच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर दहा येथे शंभर एकर आणि खारघर सेंट्रल पार्क शेजारी शंभर एकर अशी दोनशे एकर जागा विकण्याचा इरादा आहे. एका उद्योगपतीला जवळपास पन्नास हजार करोड रुपयांची जागा कवडीमोल भावाने विकली जाणार असल्याने शिवसेना ठाकरे गटाने विरोध केला आहे. सिडको कार्यालयावर मोर्चा काढत ठाकरे गटाने आंदोलन केले. सरकारने सर्व शासकीय यंत्रणांची पिळवणूक सुरू केली असून रिकामे भूखंड विकण्याचा सपाटा लावला असल्याचा आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे.
सिडकोमध्ये सिडकोचा जो ऐरोलीमधला सत्तर एकरचा जो भूखंड आहे हा एका लाडक्या उद्योजकाला देण्यासाठी आज त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल जवळजवळ तेरा हजार कोटी एवढा किमतीचा हा भूखंड आहे. आणि आज तुम्ही बघितले असेल ही नवी मुंबई शहर इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवावरती हे संबंध त्यांच्या जमिनी घेऊन हे शहर विकसित केलेलं आहे. आणि ते असताना आज या प्रकल्पग्रस्तांचे कित्येक असे प्रश्न किंवा त्यांना साडेबारा टक्के जे भूखंड आज त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं जातं, ज्यांच्यामुळे हे नवी मुंबई शहर बसलेलं आहे उरण किंवा पनवेल इथले जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांच्या हक्काच्या भूखंडांना द्यायचं त्यांच्याकडे जमीन नाही. परंतु आज तुम्ही बघितले असेल ऐरोली येथील जवळजवळ तेरा हजार कोटीची जागा, सत्तर एकर एवढी जागा त्याला दे देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.